महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचं दूरदर्शी आणि सर्वसमावेशक असं नेतृत्व सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस. यांचा वाढदिवस आम्ही सारी मंडळी आनंदानं या दिवशी त्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. आणि शुभेच्छा देताना दरवर्षी माननीय देवेंद्रजींचा, देवाभाऊंचा आग्रह असतो, बॅनर लावू नका, पेपरमध्ये जाहिराती देऊ नका, सेवा कार्य करा आणि त्याच्यातून शुभेच्छा द्या. आणि या दृष्टिकोनातून आज सकाळपासून पनवेल तालुक्यामधल्या वेगवेगळ्या रक्तदान शिबिरांच्या ठिकाणी मी जातोय आणि मला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते अतिशय उत्साहानं या शिबिरांमधून आपण स्वतः रक्त देऊन आणि इतरांना रक्त द्यायला प्रोत्साहित करून माननीय देवाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. या वाढदिवसाच्या निमित्तानं माननीय देवेंद्रजी यांना लाखो, खरं तर करोडोच्या संख्येमध्ये लोक शुभेच्छा देत आहेत. आणि मला खात्री आहे की खरं तर पाच वर्ष स्वतः मुख्यमंत्री राहिले, अडीच वर्ष उपमुख्यमंत्री राहिले, पुन्हा पक्षानं मुख्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली, तरी सुद्धा ज्याची नाळ जमिनीशी जोडलेली आहे असा हा नेता, सर्वसामान्यांच्या समस्या अडचणी जाणून घेणारा नेता, कार्यकर्त्याला काय नेमकं हवंय हे क्षणात उमगणारा नेता आणि महाराष्ट्राला काय दिलं पाहिजे याची जाण असणारा नेता, इतक्या सगळ्याचा इतका विलोभनीय संगम अन्य कुठेही असू शकत नाही. आजवर या महाराष्ट्रानं अनेक मुख्यमंत्री पाहिले असतील, पण खऱ्या अर्थानं या देशासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दृष्टी घेऊन काम करणारा आणि त्याचबरोबरनं सर्वसामान्य समाजातल्या प्रत्येक समाजातल्या लोकांना आपलासा वाटणारा, त्यांच्या हिताची काळजी घेणारा हा नेता शतायुषी हो, त्यांच्या हातातून महाराष्ट्राची देशाची सेवा घडो अशा आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून देवाभाऊ तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
हमारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी जिस तरीके से हमारे भारत का विकास पूरे दुनिया में सबसे ज़्यादा तहलका अगर कोई मचा रहा है विकास के नाम पर, तो वो हमारे आदरणीय प्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है। और उन्हीं के नेतृत्व में हमारे महाराष्ट्र के देवा भाऊ जो हमारे मुख्यमंत्री है महाराष्ट्र राज्य के देवेंद्र फडणवीस साहब, उनका आज जन्मदिन है और उनके जन्मदिन के अवसर पर पूरे महाराष्ट्र भर में अलग अलग समाज कार्य चालू है और उस समाज कार्य को आगे बढ़ाने के लिए आज के दिन हमारे कार्य सम्राट आमदार प्रशांत ठाकुर साहब और उसी के साथ साथ परेश ठाकुर साहब, उसी के साथ साथ हमारे यहाँ के स्थानिक आमदार विक्रांत जी पाटिल, बाला साहब पाटिल, उसी के साथ साथ हमारे आदर्श स्तंभ लोकनेते रामशेठ ठाकुर साहब और हमारे अरुण शेठ भगत जी यहाँ उपस्थित है, जिनके मार्गदर्शन के नीचे यहाँ पे भव्य दिव्य रक्तदान शिविर हमारे खारघर भारतीय जनता पार्टी मंडल के माध्यम से हो रहा है। आज हमारे बीच में काफी संख्या में रक्तदान दिया जा रहा है, जो श्रेष्ठ दान है। और हमारे मंडल के अध्यक्ष प्रवीण पाटिल जी, उसी के साथ साथ दीपक शिंदे जी सरचिटणीस, नरेश ठाकुर जी महिला अध्यक्ष हमारे साधना पवार ताई और उसी के साथ हमारे सभी नगर सेवक, नगर सेविका, युवा और हमारे काफी संख्या में पदाधिकारी और नागरिकगण यहाँ पर मौजूद है। आप देख सकते हो कि एकदम भव्य दिव्य रक्तदान शिविर चल रहा है। मैं खुद आज इस भव्य समाज कार्य में मेरा कुछ जो छोटा सा एक रोल है वो निभा रहा हूँ। मैं और हमारी स्थानिक नगर सेविका हर्षदा उपाध्याय वो भी यहाँ पर रक्तदान कर रही है और इस रक्तदान के माध्यम से हम समाज में ये मैसेज देना चाहते हैं कि रक्तदान तो श्रेष्ठ दान है, लेकिन उसी के साथ साथ ये जो दान है ये दान हमारे नागरिकों को सेवा के लिए मिल रहा मिल रहा है। उसी तरह देवेंद्र फडणवीस साहब महाराष्ट्र की सेवा में लगे हुए हैं। विकास जिस तरीके से महाराष्ट्र में एकदम अव्वल नंबर पर पहुंच रहा है, उनके नेतृत्व में सभी आमदार, सभी मंत्रिमंडल बहुत तेजी से महाराष्ट्र के विकास के लिए आगे बढ़ रहे हैं। चाहे वो किसान हो, चाहे वो रोजगार का मामला हो, चाहे वो विकास हो, हर दिशा में, हर जगह, हर फील्ड में हमारा महाराष्ट्र बहुत तेजी से प्रगति कर रहा है और इसका पूरा श्रेय हमारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी को जाता है। मैं आज के इस सुवर्ण अवसर पर, हमारे देवा भाऊ के जन्मदिन के अवसर पर विविध कार्यक्रम महाराष्ट्र राज्य में चालू है और इस रक्तदान के अवसर पर मैं देवेंद्र भाऊ जी को उनके जन्मदिन की बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद।
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज आपण खारघर शहरामध्ये रक्तदान शिबिर राबवलं आहे. त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टी खारघर शहराच्या मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपले देवाभाऊ यांनी सर्वांना आवाहन केले आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त कुठले होर्डिंग्स किंवा बॅनर्स न लावता आपण समाजाला, आपण इथल्या नागरिकांना, या महाराष्ट्राच्या प्रत्येक रहिवाशाला काय आपण सेवा देऊ शकतो असे सेवाभावी कुठले कार्यक्रम ठेवण्यात यावा देण्यात कार्यक्रम ठेवण्यात यावे. आणि म्हणूनच आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या या आव्हानानुसार आज आपण खारघर शहरामध्ये एक भव्य दिव्य महारक्तदान शिबिर राबवण्यात आले आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये अनेक इथल्या नागरिकांनी सहभाग घेतला आहे. प्रचंड नागरिक येथे येऊन त्यांनी आपले रक्तदान हे श्रेष्ठदान आहे असे समजून आज रक्तदान करण्यात आले.
आज बावीस जुलै बावीस जुलै म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ यांचा जन्मदिवस. सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व समस्त नागरिकांना आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस हा मोठा धूमधडाक्यामध्ये बॅनरबाजी न करता एक सामाजिक कार्याच्या उद्देशाने तुम्ही करावं. याच उद्देशानं आपल्या महाराष्ट्र प्रदेशाचे नवनियुक्त अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आवाहन केलं की प्रत्येक मंडळामध्ये महारक्तदान शिबिर झालं पाहिजे. त्या आव्हानाला सामोरे जाऊन आज आमच्या खारघर मंडळामध्ये सर्व नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी आणि जनतेला अपील केलं आणि चांगल्या प्रकारे इकडे रक्तदान शिबिर पार पाडलेलं आहे. आणि यामध्ये आपण जर बघायला गेले तर आमच्या या प्रभाग चारचे अध्यक्ष वासुदेव पाटील, त्यानंतर नगरसेविका हर्षदा उपाध्याय, तसेच युवा मोर्चाचे माजी सरचिटणीस अमर उपाध्याय असे सर्वांनी इकडे येऊन मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना आवाहन करून रक्त स्वतःहून रक्तदान केलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त मी देवाभाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुद्धा ज्याने ज्याने रक्तदान केलं त्यांचे आभार मग व्यक्त करतो. टाटा मेमोरियल सेंटरचे सर्व स्टाफ दरवर्षीप्रमाणे आमच्या इकडे येतो, आम्हाला सहकार्य करतात, त्यांचाही मनापासून धन्यवाद. Thank you.
बावीस जुलै हा दिवस दे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते म्हणजे आपल्या सर्वांचे देवाभाऊ यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणेच समाज उपयोगी कामं या दिवशी केली जातात. पूर्ण पनवेल शहरापासून ते खारघरपर्यंत रक्तदान शिबिर सगळीकडे आयोजित केलं आहे. सर्व मंडळांतर्फे मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्यात आलं आहे आणि अशी लोक लोकांच्या उपयोगी अशी कामं दरवर्षीच त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी साजरे केले जातात. कुठले होर्डिंग्स वगैरे न लावता कुठल्याही शुभेच्छा ज्या द्यायच्या आहेत आपल्याला अशा ह्याच्यातूनच माध्यमातूनच द्यायच्या आहेत असे मुख्यमंत्री साहेबांचं म्हणणं आहे आणि ते आम्ही सर्वजण पाळतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
खारघरवासियांना काय आवाहन कराल?
खारघरवासियांना मी या प्रसंगी सांगेन की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि विशेषतः महिलांना सांगेन की त्यांनी लाडकी बहीण योजना, पुन्हा म महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत आणि त्या योजनांच्या मार्फत सर्व महिलांचं कल्याण केलं आहे. तर तुम्ही मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहून रक्तदान करावं आणि त्यांना शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
नमस्कार. आज देवा भाऊ का आज वाढदिवस है, जन्मदिन है उनका. आज देवा भाऊ हमारे महाराष्ट्र का सी एम, उनका जन्मदिन है और उनके निमित्त में आज ये ब्लड डोनेशन कैंप रखा गया है, जहाँ पे बहुत जन आए और ब्लड डोनेट करके गए. बहुत सारे यंग बच्चे आए जिन्होंने फर्स्ट टाइम यहाँ पे ब्लड डोनेट किया है और मैं सबसे निवेदन करती हूँ कि सब आए और ब्लड डोनेट करना चाहिए, जिससे दूसरे लोगों को भी सहायता मिल सकता है इस ब्लड डोनेशन से. और बस यहीं पे धन्यवाद.
देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त खारघरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान चालू आहे. देवाभाऊ हे आमचे लाडके भाऊ आहेत. त्यांनी लाखो बहिणींचा आपल्या इथे कल्याण केलेलं आहे. तर सगळ्या बहिणी पण आवडीने इथे रक्तदान करायला आलेल्या आहेत आणि त्यांचा आम्ही सगळ्या बहिणींच्या वतीने वाढदिवसाच्या त्यांना लाखो लाखो शुभेच्छा आम्ही देतो. धन्यवाद.